आणि आता आपण बघणार आहोत एस्केप वेलॉसिटी आणि सेंट्रिपिटल फोर्स या सगळ्या चारीचे चारी कन्सेप्ट, चारपैकी कुठलीही कन्सेप्ट जर तुम्हाला पेपर आले तर काही अडचण येणार नाही. सो स्टुडंट, एस्केप वेलॉसिटी नक्की काय आहे छानपैकी समजून घेऊया. एस्केप वेलॉसिटी म्हणजे अशी वेलॉसिटी की ज्याने आपण एखादी वस्तू, समजा आपण आता हा पेन आहे, हा पेन मी वरती फेकला, परत तो खाली आलेला आहे. हा पेन अजून वरती फेकला तो अजून उंचावरती जाणार आहे. हा पेन मी अजून स्पीडने फेकला तो अजून उंच जाणार आहे. पण आपण असं काही करू शकतो का, हा पेन मी इतका स्पीडने फेकला पाहिजे की तो अर्थ ग्रॅव्हिटेशनच्या, अर्थची जी ग्रॅव्हिटेशनल फील्ड आहे किंवा अर्थची जी व्हेलॉसिटी आहे त्याच्या बाहेर जाईल आणि परत पृथ्वीवर रिटर्न येणारच नाही. मग ती जी व्हेलॉसिटी असते त्या व्हेलॉसिटीला आपण काय म्हणत असतो, एस्केप व्हेलॉसिटी असं म्हणत असतो. सो अशा पद्धतीने इथे जे आहे तुम्हाला पुस्तकामध्ये एस्केप व्हेलॉसिटीची डेफिनेशन दिलेली आहे, that is. आणि त्यानंतर न्यूटन्स थर्ड इक्वेशन जे आहे ते आपल्याला इथे यूज करायचं आहे. न्यूटन्स थर्ड इक्वेशन काय आहे, v square is equal to u square plus 2s. आता समजा ती वस्तू वरती फेकल्यानंतर त्याचा जो इनिशियल, त्याची जी the final velocity of the ball, समजा ती आता ही वस्तू मी वरती फेकलेली आहे, वरती फेकल्यानंतर ह्या पॉइंटला जाऊन त्याची व्हेलॉसिटी काय होणार आहे, झिरो. म्हणून आपण इथे काय घेणार आहे, फायनल व्हेलॉसिटी झिरो घेणार आहे. त्याच्यानंतर ॲक्सिलरेशन, ॲक्सिलरेशन काय करणार आहे, हळूहळू पृथ्वीवरती येताना काय होणार आहे, त्याचा स्पीड कमी कमी होत जाणार आहे. काय होणार आहे, कमी कमी होत जाणार आहे. म्हणून जी ची व्हॅल्यू काय घेणार आहे आपण इथे, निगेटिव्ह घेणार आहे. निगेटिव्ह घेतल्यानंतर आपण हे जे इक्वेशन आहे, इक्वेशन काय आहे, v square is equal to u square plus 2as, याच्यामध्ये ही व्हॅल्यू टाकणार आहोत. व्हॅल्यू टाकल्यानंतर तुमची फायनल व्हेलॉसिटी तर झिरोच असणार आहे. नंतर इनिशियल व्हेलॉसिटी आपली समजा you square घेतलं आणि 2as, या एच्या ऐवजी आपल्याला काय टाकायचं आहे, मायनस जी ही व्हॅल्यू टाकायची आहे. मग मायनस जी ही व्हॅल्यू टाकल्यानंतर 2 into minus g into s, अशा पद्धतीने आपल्याला काय मिळणार आहे, हे इक्वेशन मिळणार आहे. इक्वेशन मिळाल्यानंतर आपण काय करू शकतो, त्याला रिअरेंज करून एस साठी तयार करून घेऊ शकतो. एस साठी कसं तयार होणार आहे, हा एस इकडे ठेवला, हा एस इकडे ठेवल्यानंतर हा जो you square होता हा प्लस आहे, इकडे जाताना तो तुमचा मायनस होईल आणि जो 2g आहे मायनस हा काय येणार आहे, हा वरती हा खाली येणार आहे. अशा पद्धतीने हे एस साठी आपलं काय झालं आहे, इक्वेशन इथे तयार झालेलं आहे. येते लक्षात तुम्हाला एस्केप वेलोसिटीचं इक्वेशन. आता समजा आपण एखादी वस्तू आहे, ती वस्तू फक्त पृथ्वीवरच आहे. आता मी एखादा चेंडू घेतला किंवा एखादा बॉल घेतला, तो बॉल काय आहे, पृथ्वीवरती आहे. मग आता पृथ्वीवरती असल्यानंतर त्याची कायनेटिक एनर्जी किती असणार आहे on the surface of the earth. बघा, for an of object mass m, एक वस्तू आहे, एक बॉल आहे, त्याचं मास एम आहे, ती पृथ्वीवरती असल्यानंतर त्याची कायनेटिक एनर्जी किती असणार आहे, 1/2 mv square. आणि याच्यामध्ये VESC दिलेला आहे, ESC म्हणजे एस्केप व्हेलॉसिटी, त्याची एस्केप व्हेलॉसिटी पण दिलेली आहे इथे, ती असणार आहे 1/2 mv square. आता त्याची पोटॅन्शियल एनर्जी काय असणार आहे? पोटॅन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला आपण ऑलरेडी शिकलेला आहोत, minus GMm upon R असणार आहे. मग आता टोटल एनर्जी काढायला गेलो, मग आपण काय करणार? कायनॅटिक एनर्जी आणि पोटॅन्शियल एनर्जी याची आपल्याला काय करायची इथे ऍडिशन करायची आहे. ऍडिशन केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हे इक्वेशन इथे मिळणार आहे, 1/2 mv square minus GMm upon R मिळणार आहे. आता समजा ती जी वस्तू आहे ती मी infinite distance from the earth, म्हणजे मी डायरेक्ट स्पेसमध्ये सोडली किंवा पृथ्वीच्या ग्रॅव्हिटेशनल जी व्हेलॉसिटी आहे त्याच्या पलीकडे फेकली तर काय होणार आहे तुम्हाला माहिती? कायनॅटिक एनर्जी तिथे इन्फायनाईट डिस्टन्स म्हणजे इन्फिनिटीमध्ये, बघा इन्फिनिटीचं चिन्ह माहिती आहे तुम्हाला, अशा पद्धतीने इन्फिनिटीचं चिन्ह आहे, त्याला बाहेर फेकली, बाहेर फेकल्यानंतर त्याची कायनॅटिक एनर्जी झिरो असणार आहे. पोटॅन्शियल एनर्जी पण काय असणार आहे तुमची, ही GMM घेतला तरी इन्फिनिटीमध्ये पोटॅन्शियल एनर्जी पण झिरो आणि टोटल एनर्जी अशा पद्धतीने काय असणार आहे तुमची, टोटल झिरो असणार आहे. ठीक आहे, तुमची सरफेस ऑफ the earth वरती ही असणार आहे आणि तुमची इन्फिनिटी वरती झिरो असणार आहे. आता we have to use the from the principle of conservation of energy. Principle of conservation of energy हे यूज केल्यानंतर आपण काय करणार, इथे E1 आणि E2 equal करणार आहे. आता E1 आणि E2 equal करताना E1 जी एनर्जी आहे ती आपण अशा पद्धतीने लिहिलेली आहे आणि E2 energy काय आहे आपले डायरेक्ट झिरो आहे, ती त्या पद्धतीने लिहून घेतली. आता काय केलं मी, V square म्हणजे मला व्हेलॉसिटीसाठी इक्वेशन तयार करायचंय. मग आता इथे बघा, इथे पहिले MM ची व्हॅल्यू काय झाली माझी, कॅन्सल झाली. MM ची इथली एक स्टेप गाळलेली बघा, 1/2 V square is equal to GM upon R हे झालेलं आहे. ठीक आहे, हे झाल्यानंतर आता हा व्ही स्क्वेअर साठी मला इक्वेशन तयार करायचं आहे. व्ही स्क्वेअर साठी मला काय करायचं, इक्वेशन तयार करायचंय. हा 2 काय आहे इकडे डिवाइडला आहे, तिकडे जाताना काय होणार आहे माझा मल्टिप्लायला होणार आहे. आलं का हे V square is equal to GM upon R आलं. ठीक आहे, त्याच्यानंतर आता मला काय करावं लागेल, taking square root of both side, दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेतल्यानंतर हा स्क्वेअर निघून जाईल आणि याला आपण काय करणार, स्क्वेअर रूटमध्ये टाकणार, स्क्वेअर रूटमध्ये टाकणार. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर. आता ही पुढची स्टेप बघा, इथे तुम्हाला डायरेक्ट ही पुढची स्टेप दिलेली आहे, पण ही स्टेप आली कशी, ही स्टेप आली कशी ही तुम्हाला मी छानपैकी समजावून सांगते. समजा आपला हा जो 2GM आहे, हा काय आहे आपला इथे 2GM आहे, 2GM आणि हा R आहे. आपण काय केलं, दोघांना पण न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला R R ने काय केलं, मल्टिप्लाय केलं, रेडियस ऑफ the अर्थने मल्टिप्लाय केलं. मल्टिप्लाय केल्यानंतर काय फरक पडतोय बघा. मल्टिप्लाय केल्यानंतर आपण असं करू शकतो का? येस, आपण असं करू शकतो बघा, 2GM आणि हे R into R काय केलं, R square खाली घेतला आणि याच्या डोक्यावरती R लिहिला. मग आता तुम्ही एक फॉर्म्युला शिकले आहेत का, काय, GM upon R square is equal to G. He value शिकवली तुम्हाला मी. G is equal to जीचं फॉर्म्युला काय आहे, G is equal to GM upon R square. मग आपण ह्या GM GM upon R स्क्वेअरच्या ऐवजी काय करूया? जी ची व्हॅल्यू टाकूया. मग त्यांनी इथे काय केलं? GM upon R स्क्वेअरच्या जागी जी व्हॅल्यू टाकली आणि आपलं व्हॅल्यू आलेली आहे 2GR. त्याच्यानंतर बघा, जी ची व्हॅल्यू तुम्हाला माहिती 9.8, त्यानंतर आर ची व्हॅल्यू 6.4 into 10 raise to 6 टाकली आणि याचं कॅल्क्युलेशन केल्यानंतर 11.2 kilometre per second. म्हणजे एस्केप व्हेलॉसिटी म्हणजे आपण पृथ्वीच्या कक्षेच्या बाहेर, म्हणजे ती वस्तू फेकल्यानंतर इतकी उंच गेली पाहिजे की ती परत पृथ्वीवरती रिटर्न नाही आली पाहिजे. किती स्पीडने फेकायला पाहिजे? 11.2 metre, 11.2 kilometre per सेकंडने जर आपण एखादी, म्हणजे एका सेकंदाला एवढी ती वस्तू लांब गेली पाहिजे. किती? 11.2 kilometre per second एवढी लांब गेली पाहिजे. मग ती वस्तू पृथ्वीवरती परत येणारच नाही. ठीक आहे. सो अशा पद्धतीने एस्केप व्हेलॉसिटीचं तुम्हाला एक न्यूमरिकल पण इथे दिलेलं आहे. ते न्यूमरिकल तुम्ही छानपैकी समजून घ्या. बघा, calculate the escape velocity on the surface of the moon given the mass of radius of the moon. Radius of the moon दिलेले आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मास ऑफ the moon, ह्या सगळ्या गोष्टी इथे गिवनमध्ये दिलेल्या आहे. मग सगळ्यात पहिले जी ची व्हॅल्यू तर तुम्हाला लक्षातच पाहिजे. जी ची व्हॅल्यू एक तर तुम्हाला पेपरमध्ये दिलेली असेल किंवा न दिलेली असेल, तुम्ही काय करायचं? फक्त जी ची व्हॅल्यू डायरेक्ट लक्षात ठेवायची. 6.67 into 10 raise to minus 11 newton meter square kilogram raise to 2 he value लक्षात ठेवायची. मूनचं मास किती दिलेलं आहे? 7.34 into 10 raise to 12 22 kilogram. त्यानंतर रॅडियस पण तुम्हाला इथे दिलेली आहे. मग एस्केप व्हेलॉसिटीचा आपण फॉर्म्युला इथे यूज करणार आहोत. एस्केप व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला हा लिहिल्यानंतर याच्यात आपण व्हॅल्यूज पुट करणार आणि व्हॅल्यूज पुट केल्यानंतर हे जे कॅल्क्युलेशन आहे ते सगळं केल्यानंतर आन्सर काय येणार आहे तुमचं? 2.37 kilometre per second येणार आहे. आता हे कॅल्क्युलेशन बऱ्याच विद्यार्थ्यांना जमणार नाही. मग आता हे कॅल्क्युलेशन कसं करायचं तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले काय करायचं? 2 into 6.67 into 7.34 याचं काय करायचं? मल्टिप्लिकेशन करून घ्यायचं. मल्टिप्लिकेशन करून जे आन्सर येईल ना, त्याला काय करायचं? 1.74ने डिव्हाइड करायचं. 1.7 आलं लक्षात? काय सांगते मी तुम्हाला? 2 into 6.67 into 7.34 ह्यांचं मल्टिप्लाय करायचं आणि त्याला 1.74ने डिवाइड करायचं. डिवाइड केल्यानंतर इथे बघा, 10 raise to minus 11 आणि 10 raise to 22. आता बघा, इथे मी सांगते, 10 raise to minus 11 आणि 10 raise to 22. मग 11मधून 22 गेले, किती उरले? फक्त 10 रेस टू 11 उरले. किती उरले इथं? 10 रेस टू 11 उरले. मग आता हा 10 raise to plus 6 होता, वरती जाताना काय झाला? 10 raise to minus 6 झाला. 10 raise to minus 6 म्हणजे ह्या 11 मधून परत तुम्हाला 6 मायनस करावं लागतील. म्हणजे तुमचा आन्सर काय येईल इथे? 10 raise to 5. म्हणजे जे आन्सर येईल त्याला भाग देऊन येईल ते किती येणार आहे तुमचं? 2 3 7 something 5 2 3 असं काहीतरी येणार आहे. मग त्याला काय करायचं? हा पॉईंट समजा तुमचा जो आहे तो 5 जे डिजिट्स आहे तो पुढे सरकवायचा आहे. सो तुमचं जे आन्सर फायनल येणार आहे ते 2.37 किलोमीटर पर सेकंड अशा पद्धतीने येणार आहे. Escape velocity on the moon किती असणार आहे? 2.37 kilometre per second. So student, escape वेलॉसिटीवरती तुम्हाला शॉर्ट नोट विचारलं जाईल, डिफाईन, त्यानंतर एक्सप्लेन इन डिटेल. किती प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात? एक्सप्लेन इन डिटेल, डिफाईन हे दोन प्रकारचे झाले. आणि अजून एक क्वेश्चन ब्रीफमध्ये तुम्हाला 3 मार्क्ससाठी, using the law of conservation of energy obtain the expression for escape velocity. Escape वेलॉसिटीसाठी आपल्याला त्याचं काय म्हणतो कायनामॅटिकल इक्वेशन, त्याचं जे फॉर्म्युला आहे तो कसा तयार झाला तो आपल्याला काय करायचा आहे, law of conservation of G energy आहे तो फॉर्म्युला वापरून तो इथे आपल्याला काढायचा आहे. तर सगळ्यात पहिले एस्केप वेलॉसिटीची तुम्हाला डेफिनेशन बरीच मोठी दिलेली आहे काही ठिकाणी, तर मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये ही डेफिनेशन तयार करून दिलेली आहे. बघा, the minimum velocity with which an object can escape through the earth gravitational force. म्हणजे एखादी समजा ही वस्तू आहे, ही आपली अर्थ आहे, या अर्थच्या ग्रॅव्हिटेशनल फोर्सच्या बाहेर आपल्याला समजा ही वस्तू आहे, ही वरती फेकल्यानंतर ती परत खाली येणार, ती अजून थोडी वरती फेकल्यानंतर ती परत काय येणार आहे, खालीच येणार आहे. पण आपण अशा एवढी उंच किंवा एवढा हाय स्पीडने ती फेकू शकतो का की जेणेकरून ती जी वस्तू आहे ती परत पृथ्वीवर येणारच नाही? येस, तो जो स्पीड असतो, ती जी व्हेलॉसिटी असते, त्याच व्हेलॉसिटीला आपण काय म्हणत असतो, एस्केप व्हेलॉसिटी. आणि ही एस्केप व्हेलॉसिटी किती असते माहिती तुम्हाला? It is of 11.2 kilometre per second. म्हणजे एखादी जी वस्तू आहे एका सेकंदामध्ये ती किती गेलं पाहिजे अंतर, 11.2 किलोमीटर सेकंदने जर ती वस्तू आपण वरती फेकली, किती एका सेकंदाला ती 11.2 किलोमीटर गेली पाहिजे. एवढ्या जोरात ती वस्तू फेकली तर ती अर्थ ग्रॅव्हिटेशनल फोर्सच्या परत आपल्या पृथ्वीवरती ती रिटर्नच येणार आहे. कळलं तुम्हाला एस्केप वेलोसिटी काय कन्सेप्ट आहे? The minimum velocity with which an object can escape through earth gravitational force. अर्थच्या ग्रॅव्हिटेशनल फोर्सच्या बाहेर ती वस्तू जाणार आहे. आपण जी मिनिमम व्हेलॉसिटी लावणार आहे ती मिनिमम व्हेलॉसिटी किती ती पण माहिती तुम्हाला पाहिजे. ते the minimum velocity is 11.2 kilometre per second. ठीक आहे. सो I think तुम्हाला एस्केप व्हेलॉसिटीची डेफिनेशन क्लिअर झाली असेल. आता बघणार आहोत आपण त्याचं कायनामॅटिकल इक्वेशन. सो स्टुडंट, आपल्याला बघायचं आहे एस्केप व्हेलॉसिटीचं कायनामॅटिक इक्वेशन. कायनामॅटिक इक्वेशन जर तुम्हाला 3 मार्क्ससाठी आला तर तुम्ही पहिल्यांदा काय करायचं आहे, let the object of mass m is thrown vertically upward from the surface of the earth. पृथ्वीवरून एक वस्तू, एक बॉल आहे तो वरती फेकलेला आहे असं समजायचं. पहिल्या ह्याच्यात काय लिहायचं की तो बॉल आपण वरती फेकलेला आहे, त्याचा मास एम आहे. पुढे the initial velocity is equal to escape velocity. त्याची जी इनिशियल व्हेलॉसिटी आहे ती काय आहे, त्याची एस्केप व्हेलॉसिटी आहे असं आपण कन्सिडर करणार आहोत. When the object is on the surface of the earth, तो पृथ्वीवरती ऑब्जेक्ट असल्यानंतर त्याची जी आपल्याला एनर्जी काढायची आहे, मग एनर्जी कशी काढणार आपण, kinetic energy plus potential energy. मग आता काय त्याची E1 ही जी एनर्जी आहे ती काढण्यासाठी आपल्याला कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला माहिती तुम्हाला सगळ्यांना 7th standard पासून शिकलेले आहे, 1/2 mv square. आणि पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे minus GMM upon R. आता इथे जी व्हेलॉसिटी आहे ती फक्त आपण एस्केप व्हेलॉसिटी घेणार आहे, हे लक्षात ठेवायचं तुम्ही. त्यानंतर G is called as a universal constant. आता सगळ्यात महत्वाचं, तुमच्या लक्षात येते, पृथ्वीवरती तो ऑब्जेक्ट असणार, त्याची E1 energy अशी असणार आहे. आता तो ऑब्जेक्ट आपण इन्फिनिटीला फेकलेला आहे, म्हणजे तो पृथ्वीच्या ग्रॅव्हिटेशनल फोर्सच्या बाहेर निघून गेलेला आहे. मग त्यावेळेस त्याची एनर्जी काय असणार आहे ती आपल्याला काढायची. ती एनर्जी म्हणजे पण काय असणार आहे? कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी याची ती ऍडिशन असणार आहे. मग तिथे पण आपण तो फॉर्म्युला परत लिहून घेतला, फक्त इथे आरच्या ऐवजी रेडियस ऑफ the earth आपल्याला माहिती नाही, ती इन्फिनिटी असणार आहे. पृथ्वीपासून तो ऑब्जेक्ट किती लांबवर गेलेला आहे माहिती का आपल्याला? नाही माहिती. म्हणून तिथे आपण काय करणार, आरच्या ऐवजी इन्फिनिटी ही व्हॅल्यू घेणार आहे. इन्फिनिटी व्हॅल्यू घेतल्यानंतर इनिशियल एस्केप व्हेलॉसिटी तर झिरोच असणार आहे, म्हणजे याला कशालाही झिरोने मल्टिप्लाय केल्यानंतर आन्सर फायनल तुमचं झिरोच येणार आहे. त्यानंतर GMM इथे पण इन्फिनिटीची व्हॅल्यू माहितीच नाही, इन्फिनिटीची व्हॅल्यू आपण झिरो घेतली, दोघांचं कॅल्क्युलेशन केलं, झिरो झिरो आलेलं आहे, म्हणजे E2 किती आलेलं आहे आपलं, इन शॉर्ट E2 zero आलेला आहे. आता या दोन्ही केसमध्ये आपल्याला काय करायचं आहे, law of conservation of energy वापरायचा आहे. ठीक आहे, आता आपण काय करणार आहोत, law of conservation of energy use करणार आहोत. बाय युजिंग, पुढची जी स्टेप आहे, by using law of conservation of energy, law of conservation of energy आपण यूज करणार आहे. मग आता हा एनर्जीचा लॉ काय सांगतो, E1 is equal to E2. आपल्याला काय करायचं आहे, कम्पेअर करायचं आहे. E1 आणि E2 ची जी पोटेन्शियल एनर्जी आणि कायनेटिक एनर्जी आहे ती आपल्याला काय करायची, इथे कम्पेअर करायची. आता E1 काय आहे तुमचं, E1 इथे लिहून घेते, 1/2 mv square, इथे escape, okay, plus minus become minus, minus G M M upon R हे लिहून घेतलं, is equal to directly zero घेणार आहोत. Is equal to काय घेणार आपण, झिरो घेणार आहे. मग आता साधी गोष्ट आहे, आता आपण काय करूया, हा प्लस मायनस GMM आहे ना, तो आपण काय करूया, त्या साईडला नेऊया, तो काय होणार आहे तुमचा प्लस GMM होणार आहे. किंवा इथे लिहिते मी पाहिजे तर बघा, 1/2 mv square, इथे एस्केप Is equal to, हा प्लस आहे इकडे जाताना तुमचा इकडे हा काय आहे, मायनस आहे, मायनसचं काय होणार आहे, इकडे जाताना तुमचा प्लस होणार आहे GMMR.
स्टुडंट, हे आहे थर्ड नंबरचं.
Okay, आता इथे जर तुम्ही नीट बघितलं तर MM काय होणार आहे, MM काय होणार आहे तुमचं इथे कॅन्सल होणार आहे. मग राहिलं काय, 1/2 V square escape is equal to GM upon R. आता आपल्याला एस्केप वेलोसिटी काय साठी काय करायचं आहे, लॉ ऑफ कॉन्झर्वेशनचा हा यूज करून एस्केप वेलोसिटी फॉर्म्युला काढायचा आहे. कसा काढणार आता फॉर्म्युला, मग आपण काय करूया, व्ही स्क्वेअर साठी इक्वेशन तयार करून घेऊया. आता हा जो 2 आहे, 2 इकडे काय आहे, डिवाइडला आहे, म्हणजे छेदस्थानी, वरती जाताना अंशस्थानी जाईल, म्हणजे 2 GM upon R तयार होणार आहे. मग आता taking square root of both side आपण काय करूया, दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेऊया. Taking square root Square root of both side. मग आता दोन्ही बाजूंचं वर्गमूळ घेतल्यानंतर व्ही एस्केप काय येणार आहे? याला आपण काय करणार आहे? डायरेक्टली ब्रॅकेट टाकणार आहोत, 2 GM upon R. So अशा पद्धतीने एस्केप व्हेलॉसिटी आपल्या एस्केप व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला आपल्याला मिळालेला आहे. कशाचा वापर करून? आपल्याला law of conservation of energy याचा वापर करून आपण एस्केप व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला काढलेला आहे. त्याच्यासाठी ती पृथ्वी पहिले ती वस्तू पृथ्वीवर घेतली, त्याची पोटेन्शियल एनर्जी आणि कायनेटिक एनर्जी काढून घेतली. त्याच्यानंतर ती जी वस्तू आहे ती इन्फिनिटीवरती गेल्यानंतर त्याची पोटेन्शियल आणि कायनेटिक एनर्जी झिरो होणार आहे. आणि झिरो झाल्यानंतर मग आपण लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जीने ते दोघं काय करणार? एकत्र करणार. एकत्र केल्यानंतर हे तर झिरोच आहे, मग हे इकडे मायनस होतं, इकडे जाताना प्लस केलं, त्याच्यानंतर एम एम ची व्हॅल्यू कट केली आणि मग दोघांना बाजूंचं वर्गमूळ घेऊन आपल्याला ही व्हॅल्यू मिळालेली आहे. पण याच्यामध्ये ह्या फॉर्म्युलामध्ये तुम्हाला अजून मॉडिफिकेशन झालेलं दिसेल, इथे तुम्हाला चेंज झालेलं दिसेल. हा फॉर्म्युला आपण अजून कसा मॉडिफाय करू शकतो? दोन्ही बाजूंना तुमचं न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर जे आहे त्याला आपल्याला आर ने मल्टिप्लाय करायचंय. आर ने कसं मल्टिप्लाय करणार तुम्हाला सांगते मी. इथे आर ने आपण कशा पद्धतीने इथे मल्टिप्लाय करणार आहोत, लक्ष द्यायचं सगळ्यांनी, व्यवस्थित बघा. मग आता आर ने मल्टिप्लाय करायचं, V escape velocity is equal to हा ब्रॅकेटमध्ये 2 GM, इथे वरती पण आर ने मल्टिप्लाय करायचं, खाली पण आर ने मल्टिप्लाय, आपल्याला मॉडिफाय करायचंय बरं का हा फॉर्म्युला म्हणून. मग आता हे केल्यानंतर काय दिसतंय तुम्हाला? आपण असं लिहू शकतो का रे? आपण असं लिहू शकतो, 2 ह्या GM ला ब्रॅकेटमध्ये लिहून हा जो खाली पण आपण आर ने मल्टिप्लाय करणार आहे, मग आर आर काय झाला तुमचा इथे आर स्क्वेअर झाला आणि याच्या डोक्यावरती काय केलं आपण? परत आर लिहिला. म्हणजे हा फॉर्म्युला आपण असा लिहू शकतो का? येस, तुम्हाला माहिती आहे GM upon R square, GM upon R square, GM upon R square कसला फॉर्म्युला आहे? It is nothing but a gravitational constant, acceleration due to gravity. जीचा फॉर्म्युला काय आहे? GM upon R square. मग आपण काय करणार आहोत? इथे ही व्हॅल्यू पुट करणार आहे. म्हणजेच आपला एस्केप व्हेलॉसिटीचा जो फॉर्म्युला आहे तो एस्केप व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला आपल्याला काय मिळाला? ब्रॅकेटमध्ये 2GR काय मिळाला? 2GR हा फॉर्म्युला मिळालेला आहे आपल्याला एस्केप व्हेलॉसिटीचा. सो अशा पद्धतीने एस्केप व्हेलॉसिटीचं कुठलंही कायनामॅटिक इक्वेशन तुम्हाला लॉ ऑफ कॉन्झर्वेशन चा यूज करून जर सोडवायला आलं तर पहिले ती पृथ्वीवरती वस्तू दाखवा, मग ती तुमची इन्फिनिटीमध्ये दाखवा, मग ते लॉ ऑफ कॉन्झर्वेशननुसार E1 आणि E2 equal करा, हा इकडे प्लस आहे तो मायनस न्या आणि अशा पद्धतीने स्क्वेअर रूट केल्यानंतर ती जी व्हॅल्यू आहे ती रिप्लेस करण्यासाठी तुम्हाला आर आर ने वरती आणि खाली मल्टिप्लाय केल्यानंतर अशा पद्धतीने एस्केप व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला मिळणार आहे 2GR. काय मिळणार आहे? 2GR. So अशा पद्धतीने एस्केप व्हेलॉसिटीवरती आता कुठलाही प्रश्न येऊ द्या किंवा न्यूमरिकल येऊ द्या, तुम्हाला ते 100% सोडवता येईल. ठीक आहे, क्लिअर सगळ्यांना? जर पॉईंट क्लिअर झाला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्सला पण शेअर करा. मी फक्त तुम्हाला शिकवत नाही, बोर्डाच्या पेपरला उत्तर पॉईंट वाईज कसे लिहायचे आहेत मी अगदी पॉईंट करून तुम्हाला सांगते आहे. मग इथे थर्ड पॉईंट झाला, मग त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, इथे या पद्धतीने बघा, इथे फोर्थ पॉईंट द्यायचा आहे. हा फोर्थ पॉईंट आहे. त्याच्यानंतर हा ठीक आहे झालं. इथून पुढे पाहिजे तर फिफ्थ पॉईंट द्या आणि फिफ्थ पॉईंटला तुम्हाला काय मिळालेलं आहे, कायनामॅटिक इक्वेशन हे एस्केप व्हेलॉसिटीसाठी मिळालेलं आहे. ठीक आहे, क्लिअर सगळ्यांना? पुढचा क्वेश्चन आहे explain centripetal force with example. Centripetal force तुम्हाला एक्सप्लेन पण करायचं, त्याचं एक्झाम्पल पण सांगायचं आहे. म्हणजे explain in detail centripetal force अशा पद्धतीने तुम्हाला याच्यावरती 3-4 प्रकारचे प्रश्न विचारले जातील. आता सेंट्रिपिटल फोर्सची व्याख्या मी इतकी सोप्या पद्धतीने करून दिलेली आहे पुस्तकात किंवा कुठेच मी एवढी माझ्या मनाने ही व्यवस्थित छानपैकी व्याख्या तुम्हाला करून दिलेली आहे. काय, the force acting on any object moving along the circle, म्हणजे एखादा फोर्स, एखादा जो ऑब्जेक्ट आहे जो गोल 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 फिरतो आहे, तुम्ही बघितलं ना तो दोरा बांधून मी गोल गोल करून तो एक्सपेरिमेंट करून दाखवला तो. समजा ही एक वस्तू आहे, याला काय केलं मी दोरा बांधला आणि अशी गोल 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 फिरवतीये. माझा हात काय आता सेंटर ऑफ the circle आहे आणि तो काय करतो आहे, ह्या वस्तूला आतमध्ये खेचून ठेवतो आहे. ही वस्तू बाहेर पडती का, पडती का नाही. मग हा फोर्स जो आहे या फोर्सला आपण काय म्हणणार आहोत, सेंट्रिपिटल फोर्स. कुठला फोर्स आहे हा, सेंट्रिपिटल फोर्स. मग the force acting on any object moving along the circle, circle भोवती ती वस्तू फिरते, directed toward the centre of, तो फोर्स कुठं असणार आहे, सेंटर ऑफ the सर्कलकडे. म्हणजे तुमचा जो सर्कल आहे त्याच्या सेंटरकडे जो फोर्स लावला जातो त्याला सेंट्रिपिटल म्हणतात. सेंट्रिफ्युगल म्हणजे बाहेर फोर्स लावणे, सेंट्रिफ्युगल म्हणजे बाहेर फोर्स लावणे आणि सेंट्रिपिटल म्हणजे आत फोर्स लावणे. क्लिअर सगळ्यांना? सो अशा पद्धतीने ही डेफिनेशन लिहून टाका. आणि फॉर एक्झाम्पल तुम्हाला माहितीच आहे की चंद्र जो आहे तो पृथ्वीभोवती फिरतो, कशामुळे, सेंट्रिपिटल फोर्समुळे. कारण की पृथ्वी काय करत असते, आपली अर्थ काय करत असते, चंद्रावरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स लावत असते, त्याच्यामुळे तो चंद्र पृथ्वीभोवती असा चक्कर काढत असतो, गोल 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 फिरत असतो. ॲक्च्युली ती पृथ्वी काय करत असते, चंद्राला स्वतःकडे ओढत असते, स्वतःच्या केंद्राकडे ओढत असते. स्वतःच्या केंद्राकडे ओढतेच म्हणजेच काय आहे तुमचा तो सेंट्रिपिटल फोर्स आहे. केंद्राकडे ओढते ना चंद्राला, म्हणून तो काय आहे तुमचा सेंट्रिपिटल फोर्स. मग एक्झाम्पल कसं लिहिणार बघा, the moon revolve around the earth due to the gravitational force. चंद्र कशामुळे फिरतोय पृथ्वीभोवती, ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे, एक्झर्टेड बाय अर्थ. पहिलं म्हणजे तुम्हाला पाठ सुद्धा करायची गरज नाही, चंद्राचं आणि पृथ्वीचं उदाहरण लिहून टाकायचं आहे. The moon revolve around the earth due to the gravitational force exerted by earth. This force is always toward the centre of the earth. तो फोर्स कुठे आहे, always toward the centre of the earth, therefore it is called as the centripetal force. बघा किती छान तुम्हाला डेफिनेशन आणि एक्झाम्पल मी इथे लिहून दिलेलं आहे. सो अशा पद्धतीने question number 2 answer the following मधला क्वेश्चन नंबर 2 तुमचा इथे अगदी क्लिअर झालेला आहे. 4 पॉईंट्स मी इथे तुम्हाला क्लिअर केलेला आहे. एस्केप वेलॉसिटी, त्याच्यानंतर तुमचं सेंट्रिपिटल फोर्स आहे, त्याच्यानंतर काय आहे फ्री फॉल आहे, खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला इथे ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आहे, हे सगळे पॉईंट्स आपले इथे छानपैकी क्लिअर झालेले आहे. ठीक आहे, बाकीचे जे क्वेश्चन्स आहेत ते मी तुम्हाला असेच डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे, पण ते आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.